नामांतर शहीद जनार्दनजी मवाडे यांचा छेचाळीसवा स्मृती दिन आणि या छेचाळीसव्या समर्था दिन स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर संजय अपरांती साहेब, आमचे मित्र आदरणीय माधवजी जमदाडे साहेब, संविधान विश्लेषक आदरणीय अनंत भवरे साहेब, महाराष्ट्राचे प्रख्यात साहित्यिक आणि कास्ट ट्राईबचे आदरणीय अरुणजी गाडे साहेब, सो सो सोनसळे साहेब आणि I R S आदरणीय अरुण कुमारजी सोनटके साहेब, काकासाहेब आदरणीय आमचे काका आपलं डावरे साहेब आणि आमचे मार्ग मार्गदर्शक आदरणीय श्यामजी निलंगेकर आणि शहीद जनार्दन मवाडे यांचे सुपुत्र विवेकजी मवाडे आणि त्यांची मिसेस वंदनाताई, त्यांची मुलगी मित्र हो मुलगी सुरेखा मवाडे आणि सर्व या शहीदांना अभिवादन करण्यासाठी इथं ह या सुगावच्या या पवित्र भूमीमध्ये, या शहीद भूमीमध्ये हजर असलेले सर्व सहकारी मित्र हो, नामांतर शहीद हे पहिले नामांतर शहीद आहेत. चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ज्यावेळेस नामांतर सत्तावीस जुलैला झालं आणि त्याच्यानंतर जे पहिले जर शहीद झाले असतील तर आदरणीय जनार्दनजी मवाडे आणि दुसरे शहीद टेंभुर्णीचे पोचीरामजी कांबळे. या निमित्तानं ही सर्व मंडळी इथं अभिवादन करण्यासाठी आली आहे आणि ही आपली एक इथून आप आपल्याला एक चैतन्य घेऊन जायचं आहे, इथून एक उत्साह घेऊन जायचा आहे आणि चळवळीमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे या शहीदा शहीदांच्या स्प या शहीदाच्या या पुण्यस्मरण भूमीतून इथून आपल्याला अभिवादन करून आपल्या पुढील या चळवळीची दिशा ठरवायची आहे. तर या दिशा ठरवण्यासाठी मार्गदर्शक आदरणीय सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक अपरांती साहेब इथे आलेले आहेत, तेही आपलं मनोगत दोन मिनिटात व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपण या पवित्र भूमीमध्ये जे आलेलो आहोत ते काही संकल्प करण्यासाठी आलेलो आहोत असं मी गृहीत धरलेलं आहे. आणि तो संकल्प हा आहे की हे स्मारक लवकरात लवकर झालं पाहिजे. ते कारण नसताना आपण रेंगाळत ठेवू नये. त्याच्यासाठी आपल्याला जी काही आर्थिक गरज असेल त्याविषयीचं आपण आजच्या दुपारच्या सभेमध्ये जाहीर केलं तर आम्हीसुद्धा काही योगदान करू शकतो.
या व्यतिरिक्त आपण या झालेल्या यांनी प्राप्त केलेल्या शहीदत्वामधून, मग ते मवाडे साहेब असतील किंवा पोचीराम कांबळे असतील, यांचं शहीदत्व कुठल्याही प्रकारे वाया जाऊ नये म्हणून आपण नवीन पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांनी चाललेली चळवळ यामध्ये नवीन पिढीला सामील करून घेणं यासाठी गरजेचं आहे की मला सातत्याने असं वाटतं की सगळी माणसं जी हजर असतात ती चाळीशीच्या वरती, पन्नासीच्या वरती, साठीच्या वरती, पण त्यामधला जो वीस वर्षाचा तरुण आहे, वीस, पंचवीस, तीस, हा तरुण आपल्याला सातत्याने कुठेही दिसत नाही. आता ही सगळी मुलं आपल्या घरात आहेत, मग आपण आपल्या या सगळ्या मुलांना अशा सगळ्या चळवळीमध्ये सामील का करून घेऊ शकत नाही? हा माझ्या पडे पुढे पडलेला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यासाठी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपल्याला जर बाबासाहेबांची चळवळ पुढे घेऊन जायची असेल तर त्यासाठी तरुणांची अत्यंत नितांत गरज आहे आणि ती समाजाने पूर्ण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज या पवित्र दिनी आपण आम्हाला पाचारण केलं, आमचा सन्मान सत्कार केलात आणि या भूमीला आमचे पाय नाही लागले तर या भूमीची धूळ आम्ही कपाळाला लावण्याची आम्हाला जी संधी दिलेली आहे आपण, त्यासाठी मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
हां, माझं नाव अरविंद सोनटक्के. या संकल्पभूमीत, या शहीद भूमीत मी आलेलो आहे आणि आदरणीय डॉक्टर संजय अपरांती सर, भरत काणिंदे सर यांनी अतिशय चांगली माहिती दिली. हे शहीद स्मारक व्हावं हे प्रण हे जे सरांनी केलं ते आम्ही मिळून करूया असं मला वाटते. वर्षभरात हा प्रयत्न करूया, हे पूर्ण स्मारक इथे तयार होईल. अखेरचा मुद्दा, ज्यांना ज्यांना देशात स्कॉलरशिप मिळालेली आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांच्यावर कर्ज आहे, ते तरी कर्ज फेड करा, कर्ज बुडवे बनू नका. धन्यवाद.
आज या सुगावमध्ये शहीद मवाडे साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही एकत्र जमलेलो आहोत आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर विवेक यांनी जो संकल्प केलेला आहे की दीडशे हे शहीद जे झालेले आहेत भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर लढ्यामध्ये त्यांचं इथं भव्य स्मारक होऊ घातलेलं आहे. या भव्य स्मारक हे संपूर्ण महाराष्ट्राला आंबेडकरी चळवळीला प्रेरणादायी असेल असं मला वाटतं आहे आणि म्हणून हे स्मारक भव्य व्हावं यासाठी आम्ही सर्व स्तरातून प्रयत्न करूया आणि निश्चितपणे हे एका वर्षात हे स्मारक होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत नामांतर लढ्यात सर्व शहीदांना मी माझ्या भावना, माझी आदरांजली अर्पित करतो. इथेच थांबतो.